नमस्कार मुलांनो, आज मी तुम्हाला आपली मैत्रीण इरा हिची फरमाईश असलेली गोष्ट सांगणार आहे बरं का. इराला हवी आहे ॲडव्हेंचर आणि ट्रॅव्हल स्टोरी. तर आजची जी गोष्ट आहे ना ती एका वेगळ्याच ट्रॅव्हलची आणि ॲडव्हेंचरची आहे बरं का. गोष्टीचं नाव आहे ऐतिहासिक उडी. ऐतिहासिक उडी. कुणी बरं मारली ही उडी? कधी मारली? का मारली? माहिती आहे का तुम्हाला? ऐका हं. 28 मे 1883 साली नाशिकमधल्या भगूर या गावी एका विलक्षण मुलाचा जन्म झाला आणि तो म्हणजे विनायक दामोदर सावरकर. तेव्हा आपला भारत देश पारतंत्र्यात होता, म्हणजेच इंग्रजांचं आपल्या भारत देशावर राज्य होतं. विनायक तर फार लहान असल्यापासूनच देशभक्त होता. फक्त 15 वर्षांचा असताना त्यांनी आपला भारत देश इंग्रजांच्या ताब्यातून सोडवण्याची, म्हणजेच भारताला स्वातंत्र्य मिळवून देण्याची देवीसमोर शपथ सुद्धा घेतली. शिवाजी महाराजांनी घेतली होती ना तशीच. आणि त्यासाठीच अभिनव भारत या क्रांतिकारी संघटनेची स्थापना केली. पुढे मोठं झाल्यावर वकील होण्यासाठी म्हणजेच अजून शिकण्यासाठी सावरकर इंग्लंडला गेले. पण तिथेही भारताला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी त्यांचे प्रयत्न चालूच होते. त्यांनी खूप अभ्यास केला. अजून कुणी कुणी असे प्रयत्न केले आहेत यांच्याविषयी पुस्तकं वाचली आणि मग त्यांनी स्वतः 1857चे स्वातंत्र्य युद्ध नावाचं पुस्तकही लिहिलं. त्यांचं हे पुस्तक वाचून सुभाषचंद्र बोस, मदनलाल धिंगरा, कान्हेरे यांनी पण इंग्रजांविरुद्ध लढा सुरू केला. हे सगळं बघून इंग्रज घाबरले. त्यांना वाटलं की सावरकरांमुळेच सगळे एवढे शूर झालेत आणि म्हणून त्यांनी सावरकरांनाच पकडलं. आणि 1 जुलै 1910ला SS Moria नावाची एक आगबोट सावरकरांना कोर्टात घेऊन जाण्यासाठी भारताकडे निघाली. तेव्हा बोटीनी प्रवास केला जायचा ना, त्यामुळे इंग्लंडहून भारतात पोचायला बरेच दिवस लागायचे.
भारतात येताना बोट मार्सेलिस या फ्रान्समधल्या बंदरावर थांबेल असंच सावरकरांना वाटलं होतं. म्हणून त्यांनी त्यांच्या साथीदारांना तिथे मला भेटायला या असं सांगितलं होतं आणि तिथून काहीतरी करून सुटका करून घ्यावी असं त्यांच्या मनात होतं. इंग्रजांनी मुद्दाम बोट मार्सेलिसला थांबणारच नाही असं जाहीर केलं. पण अचानक काहीतरी बिघाड झाल्यामुळे बोटीनी मार्सेलिस बंदरामध्ये नांगर टाकला. तिथे थांबूनही कोणीच भेटायला आलं नाही, म्हणून सावरकरांची निराशा झाली. पण म्हणून सावरकर प्रयत्न थोडीच सोडणार होते. काहीही करून इंग्रजांच्या तावडीतून सुटायला हवं. आपण जर तुरुंगात खितपत पडून राहिलो तर आपल्या भारत देशाला स्वतंत्र कसं करणार, असा विचार सावरकरांनी केला आणि एक धाडसी निर्णय घेतला. आगबोटीतल्या शौचालयात म्हणजेच संडासात एक खिडकी होती. पोर्टहोल म्हणतात त्याला. त्याला काच होती. सावरकरांनी गुपचूप आपल्या जानव्यानी त्या खिडकीचं माप घेतलं आणि आपण त्या खिडकीतून बाहेर उडी मारू शकू का याचा अंदाज घेतला. सगळी खात्री करून झाल्यावर शनिवारी 8 जुलै 1910ला त्यांनी ठरवल्याप्रमाणे इन्स्पेक्टर पार्करला सांगितलं की त्यांना शौचालयात जायचं आहे. पार्करनी परवानगी दिली, पण पहारेकऱ्यांना त्यांच्यावर लक्ष द्यायला दाराबाहेर उभं केलं. सावरकर पटकन आत गेले. त्यांनी कडी लावून घेतली. त्यांना माहिती होतं की सगळं पटपट करायला हवं, म्हणून अजिबात वेळ वाया न घालवता सावरकरांनी त्या पोर्टहोलची काच आपल्या हाताने फोडली आणि त्यातून अंग खरचटलं जात असतानाही बेधडकपणे समुद्रात उडी घेतली. उडी मारताना त्यांच्या अंगाला काचा लागल्यामुळे खरचटलं होतं. त्यात समुद्राचं खारं पाणी, ते फार झोंबत होतं. पण तरीही कशाचीही पर्वा न करता ते समुद्रातून पोहत किनाऱ्याकडे जायला निघाले. इकडे बोटीवर पार्करच्या लक्षात आलं की सावरकरांनी समुद्रात उडी मारली आहे. त्यामुळे त्यांच्या सैनिकांनी बोटीवरून सावरकरांना बंदुकीने गोळ्या मारायला सुरुवात केली. पण ते सावरकरांना मारू किंवा पकडू शकले नाही. सावरकर पोहत किनाऱ्यापाशी पोचले तर तिथे 9 फूट उंच भिंत होती. सावरकरांनी ती भिंत सुद्धा जिद्दीने ओलांडली आणि किनाऱ्यावर जाऊन पळू लागले.
इंग्रज पोलीसही त्यांच्या मागे पळायला लागले. तेवढ्यात सावरकरांना फ्रेंच पोलीस दिसले. त्यांनी त्या पोलिसांना पोलीस चौकीवर घेऊन जाण्यासाठी सांगितलं, कारण त्यांना माहिती होतं की फ्रान्समध्ये इंग्लंडचे पोलीस म्हणजेच इंग्रज आपल्याला पकडू शकणार नाहीत, कारण तशी परवानगीच नसते. पण तरीही काहीतरी खोटं बोलून इंग्रजांनी सावरकरांना पकडलंच आणि परत बोटीवर घेऊन आले. पण सावरकरांच्या या धाडसी उडीमुळे इंग्रजांचं मात्र धाबं चांगलंच दणाणलं आणि त्यांची पुरती घाबरगुंडी उडाली. बघितलं ना मुलांनो, आपल्या भारताला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी सावरकरांनी किती धाडस दाखवलं ते. माझ्या देशावर जे इंग्रज राज्य करतायत, माझ्या लोकांना त्रास देतायत, त्यांनी असं पकडल्यावर त्यांच्या तुरुंगात नुसतं खितपत पडून राहायचं. सावरकरांना हे मान्यच नव्हतं मुळी. आणि म्हणूनच इंग्रजांचा पहारा असतानाही बोटीतून समुद्रात उडी मारण्याचं एवढं मोठं धाडस त्यांनी केलं आणि इंग्रजांच्या मनात कायमची भीती बसली. वीर सावरकर नावतयांचे प्रखर देशभक्ती अनधडाडी, भूमातेच्या स्वातंत्र्यासाठी घेतली ती ऐतिहासिक उडी. तुम्हाला माहिती आहे का, 26 फेब्रुवारीला सावरकरांची पुण्यतिथी असते आणि त्यानिमित्ताने तुम्हाला ही वेगळीच ट्रॅव्हल आणि ॲडव्हेंचर स्टोरी सांगितली. आवडली का गोष्ट? अशा गोष्टी ऐकल्या की देशप्रेम वाढतं आणि जोश येतो, हो की नाही? सावरकरांच्या अशा खूप धाडसी गोष्टी आहेत, त्या नक्की आईबाबांना सांगायला सांगा हं. अच्छा.